महाराष्ट्र शासनाच्या नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या एका अध्यादेशाप्रमाणे चाकण आळंदी राजगुरुनगर मिळून एक महानगरपालिका केली जाणार आहे. यामध्ये आळंदी नगर परिषद संपुष्टात येत असून महानगरपालिका म्हणून चाकण केंद्रस्थानी राहील अशी परिस्थिती वर्तवली जाते. परंतु या गोष्टीची खरंच आवश्यकता आहे का? याचे होणारे परिणाम चांगले की वाईट याबाबत सुज्ञ नागरिक स्तब्ध आहेत. ही शांतता कशासाठी हा देखील आश्चर्याचा प्रश्न आहे. कारण स्थानिक संस्थान विलीन झाली त्यावेळी आळंदी हे तीर्थक्षेत्र असल्यानं आळंदी नगर परिषदेची स्थापना करण्यात आली होती. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक आळंदीच्या माऊलींच्या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. आता मूळ मुद्दा जर आळंदी महानगरपालिका झाली तर त्या बाबतीत गैर नाही, परंतु आळंदीच्या आजूबाजूच्या गावांचा समावेश करून स्वतंत्र आळंदी नगरपालिका व्हायला हवी होती. मात्र त्यासाठी आळंदीच्या आजूबाजूच्या गावांनी नकार दिला. परिणामी सेवा सुविधा पुरवण्यासाठी महानगरपालिका असणं गरजेचं आहे असं बोललं जातंय. परंतु त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात वाढणारे टॅक्स, कर रूपाने भरमसाठ रकमेचा बोजा हा नागरिकांवर पडणार आहे. सेवा सुविधांचा विषय म्हणाल तर आळंदीची वाढती लोकसंख्या आणि तुटपुंजी सुविधा हे एक समीकरण आहे. यात आळंदी महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केली जावी, परंतु ती पिंपरी चिंचवडच्या अशी अपेक्षा आळंदीकरांच्या स्थानिक स्तरातून व्यक्त होत होती. निदान विकास होण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका मोठ्या प्रमाणात त्यासाठी प्रयत्नशील राहील अशी आशा होती. परंतु नव्यानं आलेल्या समीकरणानं चाकण राजगुरुनगर आणि आळंदी महानगरपालिका झाल्यास आळंदीच्या स्वरूपामध्ये भकासतेचं रूप निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही अशी चर्चा आहे. आळंदी महानगरपालिका व्हायचीच असेल तर तीर्थक्षेत्र देहूच्या धर्तीवर आळंदी नगरपरिषदेचा दर्जा वाढवून स्वतंत्र नगरपालिका राहावी अशी अपेक्षा आळंदीकर व्यक्त करतात. मुळात आळंदीचं अस्तित्व स्वतःमध्ये खूप मोठं आहे. त्या ठिकाणी वाढत्या स्वरूपात आळंदी स्वतंत्र राहावी, इतर ठिकाणी समाविष्ट केली जाऊ नये. तसं झाल्यास मोठ्या प्रमाणात कराचा बोजा नागरिकांवर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच महापालिकेचे नियम आळंदीकरांना परवडणारे नाहीत, कारण आळंदी लोकसंख्येने तसेच क्षेत्रफळ परिघाने वाढली असली तरीही आळंदीत आर्थिक उलाढाल मात्र पाहिजे तशी नाही.
त्यामुळे महानगरपालिका अतिरिक्त बोजा कर हा आळंदीतील नागरिकांना परवडण्यासारखा वाटत नाही. कारण आर्थिक उलाढाल याच्या बाबतीमध्ये आळंदीच्या ठराविक भागांमध्ये उन्नती झाली असल्याचं दिसून येतं. त्यामध्ये आळंदीच्या देहू फाट्याकडील एम आय टी कॉलेज परिसरातील भाग हा आर्थिक क्षेत्रामध्ये आळंदी गावठाणपेक्षा मोठा आहे. म्हणून आळंदी महानगरपालिका होणं सध्या तरी नागरिकांच्या जिव्हारी बसण्यासारखं आहे. सेवा सुविधा मिळतील, परंतु वाढणाऱ्या कराच्या बोजाचं काय, हा प्रश्न सामान्य मध्यमवर्गीय नागरिकांना त्रासाचा ठरण्याची शक्यता आहे. म्हणून आळंदी स्वतंत्र अस्तित्व राहत दर्जा वाढवून नगरपरिषद राहावी किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत जावी याबाबत अंशतः सहमती असल्याचं दिसून येईल. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.